अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी माझ्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा सत्यनारायण. सत्यनारायण कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी, दर पौर्णिमेला असो किंवा ज्यांना इच्छा आहे अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ सत्यनारायण करण्याची, त्यांनी हे सत्यनारायण कसं करावं, कोणते नियम पाळावे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लक्ष्मी प्राप्तीची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे सत्यनारायण. सत्यनारायण ही भगवान विष्णूंची सेवा आहे आणि लक्षात घ्या, ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीला यावंच लागतं. माता लक्ष्मी त्या घरामध्ये अखंड वास करते, ती तिथे अखंड नांदत असते. अनुभव घेऊन बघा, बऱ्याच भक्तांनी हा अनुभव घेतलेला आहे या व्रताचा. तुम्ही सुद्धा घेऊन बघा. जर तुम्हाला फायनान्शियल प्रॉब्लेम सुरू असतील, कोणतीही आर्थिक अडचण तुम्हाला जर असेल, तुम्ही आर्थिक संकटात असाल, खूप कर्ज झालेलं आहे, काय करावं सुचत नाहीये, लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे होत नाहीये, तुम्ही सत्यनारायण व्रत संकल्प करून अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ दिवस करून बघा. शंभर टक्के तुमचे ते प्रॉब्लेम सुटतातच. जो काही तुम्हाला जे काही तुमचे आर्थिक अडचणी सुरू आहेत त्या तुमच्या दूर होतातच शंभर टक्के, त्यात काही शंका नाही. अनेक भक्तांनी हा अनुभव घेतलेला आहे या व्रताचा, तुम्ही सुद्धा नक्की घेऊन बघा. जे दर पौर्णिमेला सत्यनारायण करतात ना त्यांना याचा अनुभव आहे. जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण करू शकता. आज मी तुम्हाला ज्या पद्धतीने पूजा मांडणी करून सत्यनारायण व्रत सांगणार आहे त्या पद्धतीने दर पौर्णिमेला करू शकता किंवा तुम्ही संकल्प करून अकरा दिवसांसाठी, एकवीस दिवसांसाठी, एकावन्न दिवसांसाठी किंवा एकशे आठ दिवसांसाठी तुम्ही हे व्रत करू शकता. खूप सुंदर अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मी एक अनुभव सांगते. एक केंद्रातल्या मावशी होत्या, त्यांनी एकशे आठ दिवसांचा संकल्प करून सत्यनारायण व्रत केलं आणि त्यांचं आठ लाखांचं कर्ज माफ झालं होतं. खरंच हा अनुभव सत्य आहे आणि खूप सुंदर अनुभव त्या मावशींना आलेला होता. त्यांच्यावर जे काही आर्थिक संकट होतं ना, ते संकट फक्त आणि फक्त या व्रतामुळे त्यांचं दूर झालेलं होतं. इतकी उच्च कोटीची लक्ष्मीप्राप्तीची ही सेवा आहे. तुम्ही सुद्धा अवश्य करून बघा. मी सुद्धा ही सेवा करत आहे आणि म्हणूनच म्हटलं की तुमच्यासोबत आज शेअर करू. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला पूजा मांडणी दाखवते. पूजा मांडणी कशी करायची आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचं आहे, अजिबात खर्च नाही. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे व्रत करायचं आहे. पण ही सेवा अतिशय मनोभावे मनापासून आपल्याला करायची आहे, जेणेकरून या व्रताचं फळ आपल्याला त्वरित मिळेल आणि चांगलं मिळेल. तर आधी आपण पूजा मांडणी बघू की कशी करायची आहे, त्यानंतर मी तुम्हाला नियम अटी सांगते.
तर आता बघा, मी तुम्हाला इथे पूजा मांडणी दाखवते. पूजा मांडणीमध्ये सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे तो म्हणजे भगवान सत्यनारायणचा फोटो. छोटा असो मोठा असो तो तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर सत्यनारायण भगवानच्या फोटोसमोरच अगदी तुम्हाला कलश ठेवायचा आहे. आता कलश कसा ठेवायचा आहे ते बघा. खाली तुम्हाला गव्हाची रास करायची आहे. गव्हाची रास मी आता तुम्ही खाली पण ठेवू शकता किंवा वाटी, मी इथे वाटीमध्ये गव्हा गहू घेतलेला आहे आणि त्यावर मी हा तांब्या ठेवलेला आहे. तुम्ही वाटीमध्ये घेऊ शकता किंवा खालीसुद्धा तुम्ही गव्हाची रास केली तरी चालणार आहे. मी हे एकवीस दिवसांचे सत्यनारायण करत आहे, त्यामुळे मी वाटीमध्ये घेतलेलं आहे, जेणेकरून ते गहू इकडे तिकडे जाऊ नये, कारण घरात लहान मुलंसुद्धा आहे म्हणून. तर वाटीमध्ये मी ते गहू घेतले आहे, म्हणजे गव्हाची रास घेतली आहे, त्या त्यावर मी कलश ठेवलेला आहे. आता तुम्ही तांब्याचा तांब्या घेऊ शकता, नसेल तर स्टीलचा तुम्ही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. तर त्या तांब्यामध्ये तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला एक सुपारी, एक नाणं तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायचे आहेत. त्यावर तुम्हाला ही पाच विड्याची पानं ठेवायची आहेत. बघा, तुम्हाला इथे विड्याची पानं ठेवलेली दिस दिसत असतील. ही पाच विड्याची पानं तुम्हाला इथे ठेवायची आहेत आणि त्यावर तुम्हाला हे तामण ठेवायचं आहे. तुमच्याकडे ताम्हण नसेल, तुम्ही स्टीलची जरी डिश घेतली मोठी तरी चालणार आहे. तर तामणामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घेऊन त्यावर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती आपल्या देवघरात जी असते ती तुम्हाला इथे ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा कलश मांडायचा आहे. या कलशाच्या अगदी समोरच तुम्हाला हे तीन विडे तुम्हाला ठेवायचे असतात. तीन विडे तीन विडे कशासाठी ठेवायचे असतात? सगळ्यात आधी आपल्या उजव्या हाताला आणि भगवान विष्णूंच्या फोटोच्या डाव्या हाताला, आपल्या उजव्या बाजूला तुम्हाला गणपती बाप्पाचा सगळ्यात आधी विडा ठेवायचा असतो. गणपती बाप्पाचा मधोमध तुम्हाला ठेवायचा असतो तो म्हणजे कुलदेवीचा विडा आणि या बाजूला तुम्हाला ठेवायचा असतो तो म्हणजे वरुण देवतेचा विडा. असे तीन विडे तुम्हाला ठेवायचे आहे. दोन जोडपान घ्यायचं, त्यावर एक नाणं, सुपारी तुम्हाला ठेवायची असते. हा गणपती बाप्पाचा, हा कुलदेवीचा आणि हा आहे वरुण देवतेचा. आता ही सगळी पूजा मांडणी करण्याच्या आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आता बघा पुढे काय करायचं आहे. गणपती बाप्पाची तुम्हाला सगळ्यात आधी पूजा करायची असते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना तुम्हाला म्हणायचं आहे की आता हा आहे गणपती बाप्पाचा विडा, तर गणपती बाप्पांना तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे. अष्टगंध लावत असताना तुम्हाला म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला अष्टगंध लावत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. हळद कुंकू अक्षदा वाहत असताना पण तुम्हाला म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. आता मी ते फूल अर्पण केलेलं आहे. फूल अर्पण करताना पण तुम्हाला म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. धूप दीप तुम्हाला ओवाळायचं आहे आणि ते ओवाळताना पण तुम्हाला म्हणायचं आहे की हे, हे गणपती बाप्पा, मी तुम्हाला धूप दीप ओवाळून घेत आहे. त्यानंतर बघा, कुलदेवीला पण सेम तसंच. कुलदेवीला पण तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि सेम असंच म्हणायचं आहे की हे कुलदेवी माते, मी तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे, मी तुम्हाला अक्षदा अर्पण करत आहे, मी तुम्हाला धूपदीप ओवाळत आहे किंवा अगरबत्ती ओवाळत आहे. त्यानंतर वरुण देवतेचा आपल्याला पूजा करायची आहे. वरुण देवताची पूजा करताना पण तुम्हाला अष्टगंध, हळद कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि सेम याच वेळी तुम्हाला म्हणायचं आहे की हे वरुण देवता, मी तुम्हाला अष्टगंध अर्पण करत आहे, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करत आहे, मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्हाला अष्टगंध, हळद कुंकू अर्पण करायचं आहे करायचं आहे आणि फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंचा जो काही फोटो आहे, भगवान सत्यनारायणचा, त्यांना आपल्याला अष्टगंध लावून घ्यायचा आहे, हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि फूल अर्पण करायचं आहे. तर अशी एकदम साध्या सोप्यापर्यंत तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे, लक्षात घ्या. काहीही याच्यामध्ये अवघड नाही आहे, तुम्हाला समजलंच असेल. आता त्यानंतर येतो तो म्हणजे प्रसाद, नैवेद्य. आपल्याला इथे नैवेद्य म्हणून हा शिरा दाखवायचा असतो. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे सत्यनारायणाच्या पूजेमध्ये आपण शिरा भाजतो. तर शिरा तुम्हाला करायचा आहे. तुम्ही जरी अकरा दिवसांचे, एकवीस दिवसांचे, एकशे आठ दिवसांचे जरी सत तुम्ही सत्यनारायण व्रत करायचं ठरवलं असेल तरीसुद्धा तुम्हाला प्रत्येक दिवशी थोडा का होईना तुम्हाला शिरा करावा लागणार आहे. अगदी चमचाभर का होईना तुम्हाला शि शिरा हा करावाच लागणार आहे नैवेद्यासाठी, लक्षात घ्या. तर मी इथे तुम्हाला शिरा दाखवलेला आहे, नैवेद्य म्हणून तुम्हाला दिसत असेलच. नैवेद्य कसं दाखवायचं ते तुम्हाला मी सांगते. सगळ्यात आधी पाण्याने चौकोन करून घ्यायचा खाली, त्यावर ही प्रसादाची वाटी तुम्हाला ठेवायची आहे आणि पाणी नैवेद्याभोवती फिरवून घ्यायचं. हे पाणी फिरवत असताना तुम्हाला ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे काय, गायत्री मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर बघा, ओम प्राणाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं तुम्हाला म्हणत हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर हा नैवेद्य तुम्हाला दाखवून घ्यायचा. पूजा मांडणी करून झाल्यावर तुम्हाला हे जे सत्यनारायण कथेचं पुस्तक आहे यामध्ये तुम्हाला पाच अध्याय आहेत. हे पाच अध्याय तुम्हाला वाचायचे असतात. त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असतो आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला आरती करायची असते, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. मला आता हे कथेचं जे पुस्तक आहे तुम्हाला कुठे मिळेल?
ते तुम्हाला कुठेही देवांची पुस्तके जिथे मिळतात तिथे तुम्हाला मिळून जाईल किंवा आपल्या स्वामींच्या केंद्रात पण तुम्हाला मिळून जाईल, काहीच हरकत नाही. त्यातले पाच त्यातमध्ये पाच अध्याय आहेत, ते पाच अध्याय तुम्हाला वाचायचे असतात. बाकी याच्यामध्ये अवघड काहीच नाही आहे. तर अगदी अशा साध्या सोप्या पण तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. आता बघा, जर तुम्ही अकरा दिवसांचे, एकवीस दिवसांचे, एकशे आठ दिवसांचे तुम्ही सत्यनारायण व्रत करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्हाला ही पूजा मांडणी करून घ्यायची आहे. आणि ही पूजा मांडणी तुमचं व्रत पूर्ण होईपर्यंत अकरा दिवस असो, एकवीस दिवस असो किंवा एकशे आठ दिवस, ती तुम्हाला तशीच ठेवायची आहे. फक्त तुम्ही हे पानं जर खराब झाली तुम्ही पानं बदलू शकता, तुम्ही या सुपाऱ्या उचलू शकता, ते पानं तुम्ही काढू शकता, पानं बदलू शकता. फुले तुम्ही जी अर्पण केली आहेत अर्थात ती कोमेजून जाणार आहे दुसऱ्या दिवशी, ती तुम्ही काढून घेऊ शकता. ही कलशातली जी काही पानं आहेत ती तुम्ही काढून घेऊ शकता, त्या जागी तुम्ही नवीन पानं टाकू शकता. कलशातलं पाणी पण तुम्ही बदलू शकता. कलशातलं पाणी तुम्हाला जर वाटलं की कमी झालेलं आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता. तुम्ही नवीन पाणी त्यात भरून पुन्हा याच पद्धतीने कलश मांडून तुम्ही ही पूजा मांडणी ठेवू शकता. तुम्ही ही पूजा मांडणी हलवू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही इथ इथे तुम्हाला जर वाटलं की धूळ झालेली आहे तुम्ही ती धूळ साफ करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही ही पूजा मांडणी हलवू शकता. एकदम आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे व्रत करायचं आहे, लक्षात घ्या. रोज तुम्हाला यातले पाच अध्याय वाचायचे आहेत आणि आणि रोज तुम्हाला शिरा नैवेद्य म्हणून दाखवायचा असतो. बाकी याच्यात अवघड असं काहीच नाही आहे. पूजा मांडणीमध्ये तुम्हाला जर वाटलं तुम्ही रोजही पानं फुलं बदलू शकता, काहीच हरकत नाही. एकदम अशा साध्या सोप्या पण तुम्हाला हे व्रत करायचं आहे. तुम्हाला आता समजलं असेलच की पूजा मांडणी कशी करायची, काय करायचं. आता पूजा मांडणी आपण बघितली, आता याचे नियम बघूया. नियम याला फारसे नाही आहेत, फक्त मांसाहार तुम्हाला करायचा नाही आहे तुमचे व्रत पूर्ण होईपर्यंत. तुमच्या घरात पण तुम्हाला आणायचा नाही आहे आणि तुम्हाला स्वतःला पण घ्यायचा नाही आहे. त्यानंतर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला खायचं नाही आहे, लक्षात घ्या. आणि जर तशी वेळ आलीच तर तुम्ही तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणून तुम्ही परान्न घेऊ शकता. त्यानंतर बघा, जर हे व्रत सुरू असताना महिलांना मध्ये मासिक धर्म आला तर त्यांनी पाच दिवस थांबून घेऊ शकता. त्यानंतर पुन्हा तुम्ही हे व्रत कंटिन्यू करू शकता. किंवा तुमच्या मासिक धर्मामध्ये तुमच्या घरात जर कोणी करणारं असेल, म्हणजे ती पोथी वाचणारं कोणी जर असेल तर तुम्ही त्यांना अवश्य सांगून तुम्ही हे व्रत कंटिन्यू तुमचे सुरू ठेवू शकता. म्हणजे तुमचे मिस्टर असो, मुलगी असो, सासू असो किंवा सून असो, कोणालाही तुम्ही सांगून तुम्ही ही पोथी पाच दिवस त्यांच्याकडनं वाचून घ्या, त्यांना प्रसाद करायला लावा. अशापर्यंत तुम्ही तुमचे हे व्रत त्या काळात पण तुम्ही सुरू ठेवू शकता, काहीच हरकत नाही. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि भक्तियुक्त अंतःकरणाने तुम्हाला हे व्रत करायचं आहे. नक्कीच हे व्रत करून बघा, याचा अनुभव घेऊन बघा, खूप सुंदर अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात उच्च कोटीची ही सेवा आहे आणि नक्कीच याचा लाभ तुम्ही सुद्धा घेऊन बघा. दिवा अखंड सुरू ठेवायचा का, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही जेव्हा वाचायला बसणार पोथी, ते पाच अध्याय तुम्ही वाचणार तेव्हा तुम्ही दिवा लावला तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. दर पौर्णिमेला पण तुम्हाला याच पद्धतीने सत्यनारायण करायचं आहे. फक्त पौर्णिमेला आपण प्रदोष काळात करत असतो.
प्रदोष काळ म्हणजे काय, पाच वाजल्यापासून ते सात आठ वाजेपर्यंत आपण या काळामध्ये सत्यनारायण करत असतो. पण तुम्ही जर अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा एकशे आठ दिवसांचा संकल्प करून हे व्रत करणार असाल तर तुम्ही हे व्रत म्हणजे दिवसभरात तुम्ही कधीही हे सत्यनारायणाची पोथी वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारामध्ये नका वाचू. बाकी तुम्ही दिवसभरात सकाळी वाचा, दुपारी वाचा, संध्याकाळी वाचा, तुम्ही कधीही ही पोथी वाचू शकता. ही पूजा मांडणी तुम्ही पहिल्याच दिवशी तुम्हाला ही पूजा मांडणी करायची असते, पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प करायचा असतो. त्यानंतर तुम्हाला फक्त पोथी वाचायची आहे आणि प्रसाद तुम्हाला दाखवायचा असतो, बाकी काही करायची गरज नाही. आणि जर पानं खराब झाली तर तुम्ही पानं बदलू शकता, फुलं बदलू शकता आणि याचं उद्यापन वगैरे करण्याची काहीही गरज नाही आहे. जेव्हा तुमचा संकल्प पूर्ण होईल त्या त्यानंतर जर तुम्ही आता समजा एकवीस दिवसांचा संकल्प केला तर बावीसाव्या दिवशी तुम्हाला सरळ ही पूजा मांडणी व्यवस्थितपणे उचलून घ्यायची आहे, काहीच हरकत नाही. तुम्हाला उद्यापन वगैरे करण्याची काही गरज नाही आहे. तर अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे व्रत करून बघा आणि या सेवेचा अवश्य लाभ घेऊन बघा. तर चला, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.